ये हे परतुर्मावे का शाळा कॉलेज आहे तर या, या लाडी कोमल कैलास सिंग डोबाळ आणि लाडू हो आपलो भूषण जसवंत सिंग सेर जसे की वर्धाकार रेवाळ आहे विदर्भम तर दोनों वधूवर एक सुशिक्षित आहे या शुभविवाह सोहळ वरद विनायक लॉन जे की परतूरमये अशो शाहीत हाडमय विवाह संपन्न आहे सब क्षेत्र का जसे की आमदार आजी माजी राजकीय शैक्षणिक वैद्यकीय हर क्षेत्र म्हणजे शेतकरी सर्व सामान्य सगळे आत्मसरले कार्यकर्तो उपस्थित एकदम शाही लगेल आणि सभी मान्यवर का फोटो देखता जे तिचे उपस्थित आहे

बाब विशेषता अशी की जशी महाराणा प्रताप जयंती जशी धोधर स्थापन होईल धोदर आल्याने कळली तर दोनो कमिटी होणा आली दोन कमिटी हो ना आली दोनो का फोटो व्हिडिओ वे उनका काही या हा जयंती का पॉम्पलेट आणि निमंत्रण पत्रिका एक एक को द्या गई आमदार उदय आमदार आपला समाज का उदय भी द्या गई आणि उकाबाद मग काही आपलो या रामू मास्तर सर सोने इकोबी वाढतेस देखत बाप फोटो वगैरे तर या याची तर्कितर लागणार आहे का पहिला तर दोन समाज एकत्र आखन दोन जयंती कार्यकर्ता एकत्र आखन एक दुसरा का दु गलाम, गला गळा गलाम गळामुळे एक अल्लग व्हिडिओ एक देखभंग मग दुसरं व्हिडिओ आणि स्पेशल बाईट लिहिून की तर हे बाईटक माध्यम आपण समजू मग प्रतिक्रिया काही आहे म्हणजे जे आपण समजणार की अशो काही बी नाही आहे अशोच आहे म्हणजे जोडबगोच येऊ मग तर या भ्याव मग की जे आहे टोटल तयारी आपला समाज का भूषण सर भगवान डोबाळ सर जे की सीनियर सदस्य आहे ना नेमकं जण ग्लोबल अवार्ड मार्ग भगवान सिंग डोबाळ सर तर हिनं पुरेपूर असे नियोजन करेल ब्या आणि आणिप प्रेम कर सबस क्षेत्र के अलग अलग विभिन्न मतगेरे निस्त समाज नाही समाज का बाहेर का बी वि लोक आय आता तर डोबाळ सरना अच्छुंकु भावनांक आदरचित्य रखेल आणि ब्या हो शाहीत आत्मह संपन्न व्हायका में शाही भोजन विजन होय वधू आशीर्वाद देऊ आशीर्वाद देकन जप हाऊ काही समाजामध्ये एकत्र फिरसं जयंती कि पण वा अशो काही भेदभाव दिसू दोन दोन कमिटी कमिटींमुळे या एक अच्छी बात आहे गुड न्यूज आहे व्हिडिओ आगा व्हिडिओ आपलं आपण हो दुसरा व्हिडिओ की वा काही हो येऊ जयंतीबद्दल किंवा जयंती नकळली किंवा नाही नकळव म्हणून जे बोलेले तो तेव्हाहीच आपण दिसू ग तर तब्तक्काली जय हिंद जय महाराष्ट्र